गंगापूर रोड WISDOM HIGHSCHOOL समोर हे बघा, आपण बघू शकतो WISDOM HIGHSCHOOL आणि अशी वेल डेव्हलपमेंट दिलेली आहे. सिमेंट रोड, प्लांटेशन देणार आहे आपण अजून. त्यानंतर आपण बघू शकतो ड्रेनेज लाईन टाकलेली आहे पूर्ण आणि वेल डेव्हलप केलेलं आहे पूर्ण साईड. ईस्ट वेस्ट प्लॉट आहेत आणि हे गार्डन स्पेस आहेत दोघं. या गार्डन स्पेसमध्ये वेल डेव्हलपमेंट आपण करून देतोय. अजून प्लांटेशन वगैरे सगळ्या सुविधा येणार आहे. तसं साईडवर आल्यावर तुम्हाला माहिती दिलीच जाईल.